shree swami samarth. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असू शकतो, कारण आपल्या जीवनाची एक मुख्य समस्या असते, ती म्हणजे घरात पैसा टिकत नाही, पैसा पुरत नाही, आलेला पैसा पाण्यासारखा वाहतो, खर्च खूप जास्त होतात, बरकत राहत नाही, पैशाची सेव्हिंग होत नाही. या समस्या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात, जीवनात सुरूच असतात. याचे प्रमुख कारण असते घरातलं दारिद्र्य, घरातली गरिबी आणि घरात रुष्ट असलेली, नाराज असलेली लक्ष्मी. यामुळे या समस्या आपल्या घरात, आपल्या वास्तूमध्ये घडत असतात. म्हणून आपण कितीही मेहनत केली आणि कितीही पैसा कमवला तरी तो पैसा टिकत नाही. 10,000 रुपये कमवणाऱ्याला सुद्धा या समस्या असतात आणि 1 लाख रुपये कमवणाऱ्याला सुद्धा या समस्या असतात, कारण खर्च होतो, पाण्यासारखा पैसा वाहतो, बरकत होत नाही, सेव्हिंग होत नाही. तर यासाठी आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला तुमच्यासाठी रोज स्वामींची सेवा सांगणार आहोत. ही सेवा तुमच्या घरातलं दारिद्र्य दूर करेल, तुमच्या घरातली गरिबी दूर करेल आणि तुमच्या घरामध्ये या सेवेने पैसा टिकेल. मग तो 10,000 असू द्या किंवा 1 लाख असू द्या, कमी असू द्या किंवा जास्त असू द्या, पण त्याची सेव्हिंग होईल, कारण तुमचा खर्च कमी होईल आणि पैसा टिकून राहील. महिन्याच्या शेवटपर्यंत तुमच्या हातात पैसा राहील. यासाठी रोज दैनंदिन जीवनात रोजच्या रोज तुम्ही ही सेवा अवश्य करा. सकाळी जमली तर सकाळी करा, संध्याकाळी जमली तर संध्याकाळी करा, परंतु घरातल्या मुख्य कर्त्या पुरुषाने किंवा घरातल्या मुख्य कर्त्या स्त्रीने ही सेवा करायची आहे. आता ही सेवा कोणती? तर ही सेवा स्वामींच्या समोर, देवघरासमोर बसून तुम्हाला करायची आहे. अगरबत्ती दिवा लावायचा आणि सगळ्यात आधी तुम्हाला स्वामी समर्थांच्या नित्य सेवा या पोथीतून श्री सूक्त एक वेळेस वाचायचं आहे. हे सकाळी वाचलं, संध्याकाळी वाचलं तरी चालेल, पण श्री सूक्त हे रोजच्या रोज तुम्ही वाचायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लक्ष्मी नारायण मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे, ओम लक्ष्मी नारायण नमो नमः, ओम लक्ष्मी नारायण नमो नमः. या मंत्राचा जपसुद्धा तुम्ही सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी करू शकतात. त्यानंतर तुम्हाला गायत्री मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे, ओम भूर्भुवस्वः तस्ते वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. या मंत्राचा जप एक माळ करायचा आणि शेवटी श्री स्वामी समर्थांचा मंत्र जप एक माळ करायचा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला या गोष्टी, ही सेवा रोज करायची आहे. श्री सूक्त एक वेळेस, लक्ष्मी नारायण मंत्राचा जप एक माळ, गायत्री मंत्राचा जप एक माळ आणि श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ सकाळी करू शकतात, संध्याकाळी करू शकतात. या सेवेची कोणतेही नियम नाही. तुम्ही फक्त रोजच्या रोज ही सेवा करा. काही दिवसात तुम्हाला चमत्कार दिसेल, अनुभव येईल, पैसा टिकायला लागेल, खर्च कमी होईल, बरकत राहील, सेव्हिंग सुद्धा होईल. नक्की ही सेवा करा, स्वामी नक्की प्रसन्न होतील. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.